नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आत्ता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे आणि आत्ताच आपण लाईव्ह व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये दाखवलेला आहे आणि तुम्ही ते व्हिडिओ जाऊन पहा. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे कालच्यापेक्षा परत घटलेली आहे. आवकमध्ये भरपूर प्रमाणात बदल झालेला आहे. परत एकदा 10 गाड्यांनी आज आवक कमी झालेला आहे, म्हणजे 290 गाड्याची आवक आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज सरासरी जो बाजारभाव आहे ते जवळजवळ 600 ते 700 रुपयाने वाढ झालेले आहे, बरोबर. म्हणजे 600 ते 700 रुपयाने सरासरी बाजारभाव वाढलेला. जो एक नंबर जो बाजारभाव आहे कांद्याचा, लाल कांद्याचा एक नंबर बाजारभाव आहे ते 6500 रुपयेपर्यंत आहे आणि काही वक्कल मोजके वक्कल 6700 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि 2 नंबर जो माल आहे 5500, तर 3 नंबर माल जो आहे 5000 प्लस आणि गोल्टा गोल्टी जो आहे 4000 रुपयापर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभाव आहे. तर पांढरा कांद्याचा बाजारभाव एक नंबर जो आहे तो 5000 आहे आणि जो गरवा कांद्याचा बाजारभाव आहे तो 6000 प्लस, म्हणजे जवळजवळ ते पण 6500 7000 रुपयापर्यंत गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे. आणि गरव्या कांद्याचा आणि लाल कांद्याचा बाजारभाव आज समान झालेला आहे. दरवर्षी गरव्या कांद्याचा आणि लाल कांद्याचा याच्यामध्ये भरपूर प्रमाणात डिफरन्स होता, परंतु यावर्षी जो बाजारभाव आहे तो समान झालेला आहे. आणि जो जुना कांदा आहे, जुना कांद्याचा 8500 रुपयाने काही वक्कल गेलेला आहे जो, आणि एक नंबर जो कांदा आहे 8000 रुपयाने नवीन कांद्याचा बाजारभाव आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया अशाच कांद्याविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.